आणि आता केंद्र सरकारने निर्देश दिल्याप्रमाणे फेसलेस सेवा या आपण सुरू करतो आहोत. जवळपास पंचेचाळीस फेसलेस सेवा गेल्या दोन वर्षांमध्ये या ठिकाणी आपल्या सुरू झालेल्या आहेत. आजही काही फेसलेस सेवा आपण या ठिकाणी तयार केल्या की ज्या माध्यमातून लोकांना परिवहन कार्यालयात येण्याची आवश्यकता नाही आहे. पूर्णपणे ऑनलाईन इंटिग्रेशन करून या सेवा आपल्याला त्या ठिकाणी मिळवता येतील. याचा महत्त्वाचा फायदा हा आहे की लोकांच्या चकरा वाचलेल्या आहेत, लोकांचा फुटफॉल जो कार्यालयांमध्ये होता तो कमी झालेला आहे आणि अपेक्षित हेच आहे की आपल्या कार्यालयांमध्ये लोकांची जी गर्दी आहे त्या गर्दीची आवश्यकताच नाही आहे. आता तर आपण परवाच मेटासोबत एक करार केलेला आहे आणि मेटासोबत व्हॉट्सॲप गव्हर्नन्सचा करार आपला झाला आहे. ज्या वेगवेगळ्या विभागाच्या आत्ता पाचशे अधिसूचित आपल्या वेगवेगळ्या सेवा आहेत, या पाचशे सेवा आता लोकांना व्हॉट्सॲपच्या माध्यमातून देखील आपण उपलब्ध करून देणार आहोत. व्हॉट्सॲपचा पेमेंट गेटवे वापरून त्या माध्यमातून मागच्या काळामध्ये आपण आपलं जे मेट्रोचं तिकीट आहे हे व्हॉट्सॲपवर उपलब्ध करून दिल्यानंतर साठ टक्के लोक व्हॉट्सॲपवरनं तिकीट काढायला लागले आणि त्यातनं आपल्या लक्षात आलं की व्हॉट्सॲप एक असं माध्यम आहे की जे खूप पेनिट्रेटेड माध्यम आहे आणि म्हणून आता व्हॉट्सॲप गव्हर्नन्स आपण सुरू केलेलं आहे. त्यामुळे तुमच्या या पंचेचाळीस फेसलेस सेवा याही आता व्हॉट्सॲप सोबत आम्ही इंटिग्रेट करणार आहोत आणि व्हॉट्सॲपवरनं या सेवा लोकांना प्राप्त होतील अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपण करणार आहोत.